चरणी विनम्र अभिवादन करून दोस्ती तरुण मंडळ ट्रस्ट आलेल्या सर्व गणेश भक्तांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. उत्तमोत्तम जिवंत देखाव्यांची परंपरा जपणारं नगरमधील एकमेव मंडळ दोस्ती तरुण मंडळ ट्रस्ट, बारातोटी कारंजा माळीवाडा. मंडळानं यावर्षी साकारलाय समाज प्रबोधनात्मक जिवंत देखावा, वेड सेल्फीच. तर मंडळी, आपण मानवानं गेल्या अनेक वर्षात आपल्या स्वतःमध्ये फार मोठा बदल केलाय नाही का? अहो, बैलगाडीपासून सुरू झालेला आपला प्रवास आता पार विमानापर्यंत जाऊन पोहोचलाय. अगदी तसंच एकमेकांशी संपर्क साधायचा तर पत्रापासून सुरू झालेला आपला प्रवास आता स्मार्टफोन पर्यंत जाऊन पोहोचलाय. अहो, पण या स्मार्टफोनमुळं अनेक गोष्टी सोप्या झाल्यात हे खरंय. म्हणजे छायाचित्रण, फोटोग्राफी किंवा रेकॉर्डिंग, बऱ्याच गोष्टी आपल्याला मिळतात. हा, या फोटोग्राफीचंच आताच नवीन नाव आहे सेल्फी. सेल्फीच. सेल्फी म्हणजे या क्षेत्रातली एक मोठी क्रांतीच म्हणायला हवी. पण काय बरं का मंडळी, याला सुद्धा आता जरा गालबोट लागायला लागले आणि लोकांमध्ये या सेल्फीतनं एक नवीच विकृती जन्माला यायला लागली. अहो, कित्येकदा यापायी ते आपला जीव सुद्धा धोक्यात घालतायत. विश्वास बसत नाहीये? बघा तुमच्या डोळ्यांनीच.
अरे राख्या, तू कुठे घेऊन चाललाय आम्हाला?
तुम्ही चला रे फक्त, आपण जाऊ तिकडे टेकडीवर.
अरे राख्या, जरा ऐक आमचं. अरे वातावरण बरोबर नाहीये. अरे थोड्या वेळात पाऊस सुरू होईन, चल ना जाऊ ना खाली राव.
बारिश है फिर तो बहुत मजा आएगा ना. आज तो ऐसी सेल्फी निकालूंगा ना, अब तक किसी ने नहीं निकाली होगी.
ए अरे तुझ्या सेल्फीच्या नादात काहीतरी भलतच होईन बाबा, चल ना इथून.
ए राख्या, चल ना बाबा इथून. सुन ना मेरी बात, वापिस चलते यार. अरे बहुत डर लग रहा है मेरे को.
डर के आगे जीत है.
अरे तुला जायचं असेल तर जावो, आपण नसतो येत.
लय भेकड आहे रे तुम्ही, मी एकटाच जातो. नसन यायचं तर नका येऊ, चाललो मी.
ए राख्या, अरे नको ना जाऊ राव तिकडं. अरे अरे ए अरे सांगा रे त्याला यार कोणीतरी. अरे अरे नको रे चढू वरती, अरे मरशील रे भो. अरे अरे ऐक रे राख्या, अरे पाऊस पडतोय. अरे अरे घसरशील, अरे सांभाळून. अरे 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 राख्या.
रॉकी उर्फ राकेश. या राकेशनं सेल्फीच्या नादात स्वतःचा जीव गमावला. काय म्हणावं या वेडाला? नाही, आमचं असं मुळीच म्हणणं नाहीये की सेल्फी काढणं वाईट आहे, पण माणूस या सेल्फी काढण्याच्या नादात ज्या थराला चाललाय ना, ते मात्र फार चुकीचं आहे. आता या रॉकीचंच पहा, मित्र त्याला सांगतायत पण त्याला यांचं ऐकायचंच नव्हतं. त्याला फक्त काहीतरी थ्रिलिंग करायचंय, पण त्याचा हा थ्रिलिंगपणा म्हणजे मूर्खपणा आहे हेही त्याला समजत नव्हतं. एकदाही त्याला त्याच्या आईवडिलांची आठवण आली नसेल. काय म्हणावं या वेडाला हेच कळत नाही. आता हेच पहा ना, हे एक अजून एक सैराट सेल्फी वीर.
ए, असे फोटो बस झाले हा. आज मला एक वेगळाच डीपी हवाय.
ए, वेगळा म्हणजे कसा ग?
चल तुला दाखवते.
अगं अगं, ही बुलेट कशाला पाहिजे? त्याच्यावर कसं शक्य आहे?
सगळे शक्य आहे ग, तू बस मागे.
अगं पण तुला अजून बुलेट नीट चालवता पण येत नाही.
येईल ग, तू गप्प बस बरं. चलो आज कुछ तुफानी करते हैं.
अगं असं काय करते? अगं गाडी बघ, अगं अगं समोर बघ, अगं ब्रेक दाब, अगं समोर ट्रक आलाय.
या मुलीनं सेल्फीच्या नादात स्वतःचं आयुष्य तर संपवलंच, पण त्यामध्ये त्या निष्पाप मैत्रिणीची काय चूक होती? हिच्या हट्टापायी तिलाही आपला जीव गमवावा लागला. कितीतरी वेळा या सेल्फीच्या नादात आपण दुसऱ्याच्या मृत्यूला सुद्धा कारणीभूत ठरतोय हेही आपल्याला कळत नाहीये. आई ग, अहो दादा ऐका ना, मला मला हॉस्पिटलमध्ये नेता का? खूप लागलंय हो. थोडं पाणी तरी द्या. Help me please. ओ आ, मला प्लीज पाणी द्या थोडं.
अरे चांगलाच फुटलाय रे यो, बहुतेक कंटेनरनी उडवलेलं दिसतंय याला. अरे चल उचल याला, आपण सिव्हिलला घेऊन जाऊ.
इकडे भारी आयडिया आली माझ्या डोक्यात. ऐक तू इकडे.
अरे काय बोलतोयस हे तू? सेल्फी खूप वाईट आहे रे. अरे ऐक ना माझं तू.
अरे अरे, हा सेल्फी अपलोड करू आपण, असे लाईक मिळते का नाही आपल्याला? तुम्ही लाईक करा याला. हा.
अरे ऐक ना तू माझं, हे चांगलं नाही दिसत रे.
हे वरना कर रे, हल इकडे. अहो वाचवा मला प्लीज, मला तर दवाखान्यात घेऊन जाओ, त्याची जास्त गरज आहे मला. आ आता हे बघ, हा फोटो पाहिला ना का प्रत्येक जण लाईक करते ना आपल्याला. येस, चला आता.
अरे याचा श्वास पण थांबलाय राव.
अरे गेला बिला काय हो?
हा तर गचकला. चल आपण पोलिसांना इन्फॉर्म करू. अरे ऐक ना, आपण अँब्युलन्सला कॉल करायचा का?
अरे लवकर कल्टी मारा इथून, लटकशील ह्याच्यात, तू बी लटकशील आणि मला बी लटकवशील. चल.
कसं आहे मंडळी, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, जान बची तो लाखो पाए. अहो, या जीवापेक्षा दुसरं काही मौल्यवान असू शकतं? या सेल्फीच्या नादात कित्येक जण स्वतःचा जीव गमावत आहेत, प्रसंगी दुसऱ्यांचाही. नुकत्याच झालेल्या घटना जर आपण पाहिल्या तर आपल्याला हे सहज लक्षात येतं. अगदी लहान शाळकरी मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत सगळ्यांना जणू काही या सेल्फीचं वेड लागलंय. मंडळी, तारुण्य हे अशा वेडेपणात वाया घालवायचं नसतं, तर तारुण्य हे अशा गोष्टींसाठी खर्च करायचं असतं ज्यामुळे देशाचं, कुटुंबाचं, आपल्या सगळ्या समाजाचं काहीतरी भलं होईल. अहो, कुण्या एकेकाळी भगतसिंगांना, राजगुरूंना झपाटलं होतं देशप्रेमानं, गांधीजींना वेड लावलं होतं या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याचं, आणि सुभाषबाबूंसारख्यांनी या देशासाठी तर स्वतःचा जीव सुद्धा गमावला. मंडळी, फरक इतकाच आहे की आपण नेमकं कोणासाठी आणि काय करतोय हे आपल्याला समजायला हवं. सेल्फी काढणं वाईट नसेल, पण ते जीवावर बेतणारं नसावं एवढं नक्की. विचार करा, आपल्याला नेमकं जायचंय कुठं. धन्यवाद. मंडळाचे अध्यक्ष अनिकेत रासकर, उपाध्यक्ष गोविंद रच्चा, कार्याध्यक्ष संग्राम शेठ रासकर, मार्गदर्शक सुरेशजी रासकर, भगवानजी रासकर, सदस्य किशोर रच्चा, विकी इरमल, सतीश दसकन, दीपक रच्चा, ओम रासकर, राजेश जंगम, ओंकार इरमल, सोहम रासकर, विकास अग्रवाल, ओम जाधव, सार्थक कोंडा, भूषण रासकर, अथर्व रासकर. सादर करते DSP Natyagruh. अध्यक्ष शुभम भालदट, सहकलाकार अरुण सपाटे, प्रवीण वाघमारे, वैष्णवी नजर, गौरी ढोमणे, ओंकार पठारे, राहुल सोनवणे. पुनश्च एकवार आलेल्या सर्व गणेश भक्तांचं मनपूर्वक स्वागत आणि शतशः आभार. धन्यवाद.